हॅलो, आज आपण काही राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी आणि बाकी इतर ज्या पण स्पर्धा परीक्षा असतात त्याच्यासाठी उपयुक्त काही भूगोलचे क्वेश्चन्स आज आपण डिस्कस करणार आहोत, राईट. तर पहिला प्रश्न बघा गाईज, नदीच्या लांबीनुसार योग्य क्रम कोणता? तर जास्त लांबीपासून आपल्याला कमी लांबीकडे जायचं आहे. तर गाईज याच्यामध्ये आपण पाहतो की जास्त लांबी, आता बघा इथे चार नद्या दिलेल्या आहेत, नर्मदा, महानदी, कावेरी, तापी. तर आपण इथे लिहूयात नर्मदा नदीची लांबी केवढी आहे. चलो, नर्मदा नदीची लांबी किती येते? 1312 किलोमीटर, बरोबर, 1312 किलोमीटर. ओके, त्याच्यानंतर इथे आपण पाहतो महानदी, है ना, महानदीची लांबी केवढी आहे गाईस? महानदीची लांबी येते 900 किलोमीटर. ओके, चलो, त्याच्यानंतर आपण पाहतो कावेरी नदी. कावेरी नदी, येस, कावेरी नदीची लांबी आहे आपण इथे सुमारे 800 किलोमीटर असं पाहूयात. आणि त्याच्यानंतर आपण इथे लिहूयात तापी नदी. तर तापी नदीची लांबी केवढी आहे? 724 किलोमीटर, बरोबर. यस, तर यांचं कधी आपण क्रम पाहिलं तर सर्वात लांब इथे नर्मदा दिसते आहे, तर नर्मदा, यस, तर नर्मदा नदी, त्याच्यानंतर महानदी, यस, तर महानदी, कावेरी आणि तापी. तर option B is the answer यायला पाहिजे, राईट. आता यामध्ये पण तुम्ही पाहणार ना, नर्मदा आणि तापी ह्या दोन नद्या ज्या आहेत हे अरबी समुद्राला जाऊन मिळतात, है ना, अरबी समुद्राला जाऊन मिळणाऱ्या नद्या आहेत. आणि ह्या दोन्ही पण नद्या काय आहेत गाईस? पश्चिम वाहिनी नदी आहेत. They are the west flowing rivers, ज्यांचं माउथ, त्यांचं मुख कुठे येतं आहे? अरबी समुद्रामध्ये. आणि तापी आणि नर्मदा दोन्ही पण खसदरीतनं वाहणाऱ्या नद्या आहेत, है ना. यस, आणि महानदी, कावेरी, तर यांचं मुख कुठे येतं? यांचं मुख आपण पाहतो की बंगालच्या उपसागराच्या तिथे आहेत. आणि महानदी जी आहे हिने पण तिच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश तयार केलेला आहे ओडिसामध्ये, है ना. आणि कावेरी नदी, यस, हिने पण तिच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश तयार केलेला आहे, राईट. या कावेरी नदीच्या मुखालगत आपण पाहतो की इथे आखाती एक प्रदेश पण आपल्याला पाहायला मिळतो आहे. Got it? चलो, सो क्लिअर इथपर्यंत. या आता आपण गल्फ ऑफ मनार आपण बोलतो ना गाईस, ते आपल्याला ह्या भागात आपल्याला पाहायला मिळणार. ओके, सो याचं उत्तर काय आहे? Option B is the answer. याच्याकडे लक्ष देऊ नका, हे जे खाली दिले ते बाय मिस्टेक झालेलं आहे, तर या नद्यांचा क्रम लक्षात ठेवणार. ओके, चलो, सो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात आता आपण. नेक्स्ट क्वेश्चन, चलो नेक्स्ट क्वेश्चन. आता इथे जोड्या लावा विचारलेलं आहे. हे जे जोड्या लावा बघा, जे तुम्हाला इकडे नाव दिसतात ना guys, hurricane, big wind, typhoon, willy willies, हे तुम्ही कुठे अभ्यास करतात? जेव्हा आपण हवामानशास्त्र अभ्यास करतो, हवामानशास्त्रामध्ये पण आपण जेव्हा आवर्त पाहतो, है ना, आवर्तमध्ये पण आवर्ताचे दोन प्रकार आपण अभ्यास करतो. एक म्हणजेच उष्णकटिबंधीय आवर्त आणि दुसरं म्हणजेच समशीतोष्ण आवर्त, बरोबर. उष्णकटिबंधीय आवर्तमध्ये आपण हा घटक पाहतो. उष्णकटिबंधीय आवर्तांना जसं आपल्या भारतामध्ये आपण यांना चक्रीवादळे म्हणतो, सायक्लॉन्स म्हणतो, तर हे जे आवर्त आहेत म्हणजेच हे उष्णकटिबंधीय आवर्त वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात गाईज, राईट. तर जसं आपण पाहतो आता इथे आपण पाहूयात हरिकेन. तर हरिकेन हे कुठे म्हटलं जातं आहे याला? अटलांटिक महासागरामध्ये, है ना. हरिकेन्स अटलांटिक महासागरमध्ये. तर जिथे आपण हरिकेन्स अटलांटिक, आता अटलांटिक म्हणजेच उत्तर अमेरिका खंड कधी आपण आलो त्याच्यामध्ये पण USA कधी आपण पाहिलं तर USAचा कधी आपण पूर्व किनारा पाहिला ना, येस, त्याच्यामध्ये तुम्हाला गल्फ ऑफ मेक्सिको बघायला मिळते, मेक्सिकोची अखात, कॅरिबियन समुद्र. तर या भागामध्ये तुम्हाला हे जे उष्णकटिबंधीय आवर्त तयार होतात यांना म्हटलं जात आहे हरिकेन्स. काय म्हणतात? हरिकेन्स. त्याच्यानंतर आपण पाहतो सी, आता इथे टायफूनकडे जाऊयात. टायफून्स कुठे म्हटले जात आहेत? पॅसिफिक महासागरामध्ये टायफून्स म्हटले जाते. आणि पॅसिफिकमधलं पण कधी आपण टायफून्स जपान हे जे भाग आहेत ना त्या भागात आपल्याला ह्या आवर्तांना टायफून्स म्हटलं जाते. तर जपानचा जो इकड किनारा पाहणार तो म्हणजेच कोणता येतो गाईज? पश्चिम पॅसिफिक येतो. तर येस, इथे तुमचं उत्तर काय असणार आहे? इट्स पश्चिम पॅसिफिक, बरोबर. येस. त्याच्यानंतर आपण विली विलिसकडे आलो. विली विलिस हे पण उष्णकटिबंधीय आवर्त आहेत जे कुठे तयार होतात? हिंद महासागरमध्ये तयार होतात. आणि हिंद महासागर तर ऑस्ट्रेलिया खंड जो आहे ऑस्ट्रेलिया खंडाच्या पश्चिम किनाऱ्यावर, राईट. तर इथे आपण पाहतो पश्चिम किनाऱ्यावर ऑस्ट्रेलिया खंडाच्या, किंवा इथे तुम्ही आज आपण म्हणू शकतात का हे हिंद महासागराच्या पूर्व भागात पण तयार होताना आपल्याला दिसते. कधी हिंद महासागराचा विचार केला तर पूर्व हिंद महासागर असं पण तुम्ही इथे लिहू शकतात. आणि big wind it is called in the पूर्व पॅसिफिक, ईस्टर्न पॅसिफिकमध्ये यांना काय म्हटलं जातंय? बिग विंड म्हटलं जातंय. Got it? So clear guys इथपर्यंत. तर हे जे नावं आपण इथे पाहिले ना हे उष्णकटिबंधीय आवर्तांना वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं आहे. आणि बघा उष्णकटिबंधीय आवर्त हे फक्त समुद्रात निर्माण होणारे आवर्त आहे, हे फक्त समुद्रात तयार होतात, हे जमिनीवर तयार होत नाही, बरोबर. तर हे कधी तुम्ही पाहिलं म्हणून हे आम्ही नावं अशी घेतलीत पश्चिम पॅसिफिक, अटलांटिक ह्या पद्धतीने, है ना. आणि समशीतोष्ण आवर्त हे जमिनीवर पण तयार होतात आणि समुद्रावर पण तयार होत असतात, राईट. सो गाईज याच्यावर संबंधित अजून आपण पुढची अशी सिरीज ठेवणार आहोत, तर पुढे अजून मी तुमच्याशी डिस्कस करेल. सो हे एक लक्षात ठेवा, ओके. चलो, सो आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन, खालील विधाने लक्षात घ्या व योग्य विधान निवडा, योग्य विधान निवडा, ओके. चलो, सो गुरुत्वाकर्षण शक्ती वेगवेगळ्या अक्षांशावर वेगवेगळी असते. येस, हे बघा, हे मी तुम्हाला समजून देते पहिले गाईज की बघा जे गुरुत्वाकर्षण, this is our earth, ही आपली पृथ्वी आहे, हे आपले ध्रुवीय भाग आहे आणि हा आपल्या पृथ्वीचा केंद्र आहे. विषुववृत्त लगत, विषुववृत्तापासून कधी तुम्ही ध्रुवाकडे जातात, हे जे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे ही कमी कमी होत जाते. का कमी कमी होत जाते? Because जो अंतर आहे आपला है ना, अंतर जो असतो केंद्रापासून त्या भागाचा जो अंतर असतो तो महत्त्वपूर्ण ठरतो इथे, बरोबर. तर आपण पाहतो गाईज, आपल्या पृथ्वीचा जो आकार आहे ना तो आकार कोणता आहे? जिओइड शेप आहे. पृथ्वीचा आकार कसा आहे आपला? जिओइड शेप. जिओइड शेप म्हणजेच काय असतो की हा विषुववृत्तलगत कसा आहे, हा आकार फुगीर आहे. हा विषुववृत्तलगत कसा आहे? फुगीर आहे. म्हणून आपण पाहतो की केंद्रापासून याचा जो अंतर आहे, केंद्रापासून विषुववृत्ताचा जो पृष्ठभाग असेल याचा अंतर हा कसा असेल? जास्त असेल. त्या मानाने ध्रुवीय जो भाग आहे आपला हा चपटा आहे. हा कसा आहे? चपटा आहे. तो ध्रुवीय भाग हा केंद्रापासून याचा अंतर कसा असतो? कमी असतो, कमी असतो, बरोबर. तर ज्या भूभागाचा अंतर केंद्रापासून कमी असतो गाईज तिथे गुरुत्वाकर्षण शक्ती जास्त असते आणि जो भूभाग केंद्रापासनं म्हणजे पृथ्वीच्या केंद्रापासून लांब असतो तिथे गुरुत्वाकर्षण शक्ती कमी असते. तर आपण पहिला पाहतो गुरुत्वाकर्षण शक्ती वेगवेगळ्या अक्षांशावर वेगवेगळी असते. Yes, it's true. Yes, गुरुत्वाकर्षण शक्ती ध्रुवाजवळ अधिक तर विषुववृत्तावर कमी असते. यस, मी बोलले ना तुम्हाला ध्रुवावर जवळ का जास्त असते ही का, कारण की हे ध्रुवीय प्रदेश जो असतो हा केंद्र तिथून जवळ आहे, म्हणजे पृथ्वीचं केंद्र आणि ध्रुव हे जवळजवळ आहे गाईज. कधी आता इथे हां मी इथे तुम्हाला तो पॉईंट सांगतेच, पृथ्वीच्या केंद्रापासून विषुववृत्तीय अंतर ध्रुवीय अंतरापेक्षा जास्त आहे. यस, कधी आपण पाहिलं ना की पृथ्वीचा जो सेंटर आहे, सेंटर टू इक्वेटरचा जो अंतर आहे गाईज, विषुववृत्ताचा जो बल्ज येतो ना फुगीरपणा, तो अंतर कधी पाहिला तर तो अंतर किती आहे? 6378 किलोमीटरचा आहे. म्हणजे केंद्रापासून, पृथ्वीच्या केंद्रापासून विषुववृत्त किती अंतरावर आहे? 6378. तेच पृथ्वीच्या केंद्रापासनं ध्रुव जे आहे, पोल्स जे आहेत यांचं अंतर किती आहे? 6356 किलोमीटर, 6356 किलोमीटर एवढं आहे, बरोबर. तर इथे कोणाचं अंतर जास्त आहे? विषुववृत्ताचं अंतर जास्त आहे ना केंद्रापासून. यस, आणि ज्याचं अंतर केंद्रापासून जास्त असतं आहे तिथे गुरुत्वाकर्षण शक्ती कमी असते आहे. तर कधी तुम्हाला एवढं सगळं व्यवस्थित कळालं तरी हा पूर्ण क्वेश्चनच समजून जाते गाईज. तर वरील सर्व विधाने योग्य आहे, है ना. चलो, सो हे तुम्हाला इव्हन सायन्समध्ये पण तुम्ही फिजिक्समध्ये जेव्हा वाचतात तिथे पण हा पॉईंट येतो, है ना. चलो, आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन, चलो, सो अगेन this is हा जगाच्या भूगोलावर आधारलेला क्वेश्चन आहे गाईज. खालीलपैकी कोणते युरोप खंडाचे प्राकृतिक वैशिष्ट्य नाही? युरोप खंड आणि युरोप खंडाचं प्राकृतिक वैशिष्ट्य नाही विचारलेले आहेत, राईट. सो आता युरोप खंड जेव्हा येतो, युरोपमध्ये उरल पर्वत आहे का? यस, उरल पर्वत ही उत्तर दक्षिण पसरलेली रांग आहे आणि ही पर्वतरांग आशिया आणि युरोप या दोन खंडांना वेगळं करते किंवा असं म्हणू शकता तुम्ही आशिया आणि युरोपमधली ही नैसर्गिक सरहदचं काम करते. तर ही आहे गाईस, त्याच्यामुळे उरल हे येत आहे. आणि उरल हे एक प्राचीन रांग आहे, एक प्राचीन रांग आहे उरल पर्वत रांग, जी उत्तर दक्षिण उभी म्हणजे पसरलेली आहे, बरोबर. तर इथे मी कधी असं काढलं तर it is like this. याच्या इकडच्या म्हणजे या उरल रांगेच्या पश्चिमेला तुमचं युरोप खंड आहे आणि या उरल रांगेच्या पूर्वेला कोणता खंड आहे तुमचा? आशिया खंड आहे. तर हे बरोबर आहे. यस, नेक्स्ट कॉकेशस पर्वत. यस, कॉकेशस पर्वत पण इथं आहे युरोप खंडामध्ये, है ना. आणि या कॉकेशस पर्वतवरच तर युरोप खंडातला सगळ्यात उंच शिखर आहे, that is mount Elbrus, है ना. तर ही रांग पण आहे. आणि कॉकेशस पर्वत हे गडीचे पर्वत आहे गाईस. याच्यावरचं उंच शिखर जो युरोप खंडातला सगळ्यात उंच शिखर आहे that is mount Elbrus, हे येतं आहे. तर हे पण आहे. येस, अल्प्स पर्वत. येस, अल्प पण आहे ना. अल्प्स पूर्ण बर्फाचं संचयन इथे पाहायला मिळतं. तर अल्प्स हे पण घडीचे पर्वत आहे, है ना. येस, तर हे पण आहे. अल्प्सवर जो उंच शिखर आहे that is Mount Blanc. Mount Blanc हे अल्प्सवरचं उंच शिखर आहे, तर हे पण आहे. ॲटलास रांग, नो, ॲटलास रांग ही आफ्रिका खंडमध्ये आहे. कोणत्या खंडामध्ये आहे गाईज ही? आफ्रिका. आफ्रिका खंड कधी तुम्ही तुमचे नकाशे बघत असाल तर आफ्रिका खंडाच्या तुम्ही वायव्य दिशेला जा, नॉर्थ वेस्ट साईडला जा, तिथे मोरोक्को हा देश दिसतो तुम्हाला आणि मोरोक्कोच्या तिथं तुम्हाला ॲटलासची अशी पूर्ण रांग बघायला मिळते गाईज, पूर्ण पर्वत रांग आहे ती. ते आफ्रिका खंडमध्ये आहे. ग्रेट डिवायडिंग रेंज नाही, हे युरोपमध्ये नाही आहे. तर ग्रेट डिवायडिंग रेंज ही ऑस्ट्रेलिया खंडमध्ये आहे. कोणत्या खंडामध्ये आहे? ऑस्ट्रेलिया खंडमध्ये. आणि ही ऑस्ट्रेलिया कधी तुम्ही नकाशा काढलेला असेल तुमचा बघत असाल तर तुम्ही पाहता की ऑस्ट्रेलिया खंडाचा जो पूर्व किनारा आहे ना, पूर्व किनाऱ्याला समांतर अशी ही रांग पसरलेली आहे, ग्रेट डिवायडिंग रेंज. आता मी तुम्हाला एक काम देते की तुम्ही ग्रेट डिवायडिंग रेंजमधला सगळ्यात उंच शिखर जो की ऑस्ट्रेलिया खंडातला सगळ्यात उंच शिखर आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. ऑस्ट्रेलिया खंडातील सगळ्यात उंच शिखर जो कुठे येतो गाईस? या ग्रेट डिवायडिंग रेंजमध्ये येतोय, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. ओके, चलो आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन, हा, तर याचं उत्तर काय असणार आहे? प्राकृतिक वैशिष्ट्य नाही, तर ॲटलास आणि ई, तर डी आणि ई हे नाही आहे, तर option 2 is the answer. Okay, चलो सो नेक्स्ट क्वेश्चन. हां, शिवालिक आणि मध्य हिमालय, मिस्टेक्स आहेत इथे, शिवालिक्स आहेत हे, शिवालिक आणि मध्य हिमालय दरम्यान सपाट मैदानास काय म्हणतात? सो गाईज तुम्ही पाहतात ना की हिमालयाच्या तीन रांगा आपण समांतर पाहतो, है ना.
ग्रेटर हिमालय ज्याला आपण बाह्य हिमालय म्हणतो त्याला समांतर आहे मध्य हिमालय ज्याला हिमाचल म्हणतो, आणि मध्य हिमालयाला दक्षिणेला समांतर आहे शिवालिक्स, राईट. तर शिवालिक्स आणि मध्य हिमालयाच्या दरम्यान गाळाच्या संचयनातून मैदान तयार झालेलं आहे, त्याला म्हटलं जात आहे डून. काय म्हटलं जातं गाईज? डून. म्हणून तुम्ही बघा देहरादून, डून येतं की नाही, कारण हा जो शहर आहे डेहराडून हे या मैदानी भागात डून ह्या मैदानावर आहे, म्हणून याचं नाव काय आहे? डेहराडून आहे. ओके, चलो सो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. आणि बाकी इथे जे ऑप्शन्स दिलेले आहेत तर तुम्ही बघा हिमोड, हिमोड म्हणजेच काय असतं गाईज? हिमनद्या ज्या असतात ना, हिमनद्यांनी त्यांचा जो गाळ निक्षेपित केलेला असतो किंवा गाळाचा जो ढीग तयार केलेला असतो याला आपण हिमोड म्हणतो, त्याला आपण हिमोड म्हणतो. तर हिमोड काय हे लक्षात आलं, हिमनदीच्या गाळाचा निक्षेप किंवा ढीग असतो याला आपण हिमोड म्हणतो. मळंद, मळंद म्हणजेच काय गाईज? हे मळंद, मळंद म्हणजेच काय हे तुम्हाला कुठे पाहायला मिळतं? कर्नाटक पठार है ना. जेव्हा आपण आपला द्विकल्पीय पठार अभ्यास करतो त्याच्यामध्ये तुम्ही कर्नाटक पठारावर कधी येतात तर कर्नाटक पठारमधला पठाराला आपण दोन भागात विभागतो किंवा याचं दोन याच्यात पाहतो, एक म्हणजे मळंद आणि एक म्हणजेच मैदान. तर कर्नाटक पठाराचा जो असा ओबड धोबड किंवा उंच जो भाग आहे, ठीक आहे, टेकड्यांनी वेळ भाग आहे, त्याला म्हटलं जाते मळंद. काय म्हटलं जाते? मळंद. तर हे कर्नाटक पठारवर पाहायला मिळते. आता हिमानी गाळाचे मैदान, हिमानी गाळाचे मैदान म्हणजेच काय, जेव्हा हिमनदी वितळते गाईज, जेव्हा हिमनदी वाहत असताना कधी तापमान वाढलं तर हिमनदी वितळते आणि या हिमनदीचे वितळल्यामुळे ह्या पाण्याबरोबर जो हिमनदीचा गाळ असतो तो वाहून जातो, सूक्ष्म गाळ जो निक्षेपित होतो त्यातून जो मैदान तयार होतो याला आपण म्हणतो हिमानी गाळाचे मैदान. ओके, चलो आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन जोड्या लावा. ठीक आहे, आता जोड्या लावा आहे. सो पहिले आपण इथेच बघून घेऊयात. सेम हिमालयन रांग आणि त्याला काय नावाने ओळखलं जाते ते दिलेलं आहे, राईट. तर शिवालिक, शिवालिक काय नावाने ओळखलं जातं गाईज? बघा शिवालिक हे खूप जास्त उंच नाही आहेत, याला म्हणून टेकड्या म्हणून पण ओळखलं जात आहे, पण याला विविध नावाने ओळखलं जात आहे. जसं आपण पाहतो ना, कधी तुम्ही पूर्व भागात कधी गेले, अरुणाचल प्रदेश या भागात गेले तर शिवालिक रांग ही आभोर, मिश्मी, डाफला, मी है ना, डाफला, मिरी, आभोर आणि मिश्मी. तुम्ही नकाशा ओपन करून ठेवा भारताचा प्राकृतिक, तुम्हाला लगेच लक्षात येईल. पूर्व भागात या अरुणाचल या राज्यामध्ये या तर तुम्हाला पहिले डाफला, त्याच्या उत्तरेला मिरी, आभोर आणि मिश्मी, तर हे शिवालिक्स आहे. तर डाफला मिरी दिसतोय तुम्हाला. शिवालिक्सला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं आहे गाईज. जम्मूमध्ये जम्मू टेकड्या अशा पद्धतीने है ना, सो हे लक्षात ठेवा, चुरिया टेकड्या ह्या नावाने. सो शिवालिक्स. मध्य हिमालय काय नावाने ओळखले जाते? मध्य हिमालय हिमाचल, काय नावाने ओळखलं जाते ते? हिमाचल. ठीक आहे. बृहद हिमालय, बृहद हिमालय हिमाद्री. हिमाद्री, बृहद हिमाद्री, हिमाद्री ह्याचं वर्षभर जे ग्रेटर हिमालयाज आहे ना आपले बृहद बाह्य हिमालय, हे वर्षभर हिमाच्छादित असतात वर्षभर. आणि ह्या रांगेमध्येच आपण पाहतो की जे पण आपले जगातला सगळ्यात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट जो ग्रेटर हिमालयामध्ये येतो गाईज, म्हणजेच हिमाद्रीमध्ये येतो. आपल्या भारताचा जो सगळ्यात उंच शिखर आहे, आपल्या भारताच्या हद्दीत असलेला सगळ्यात उंच शिखर म्हणजेच कांचनजंगा, ते कोणत्या याच्यामध्ये येतं? हिमाद्री या रांगेमध्ये आहेत, है ना. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो ट्रान्स हिमालय, तर ट्रान्स हिमालयामधला कृष्णगिरी. तर ॲक्च्युअली इथे ना ट्रान्स हिमालयाची एक रांग येते, that is Karakoram. Karakoram, तर काराकोरम जे आहे ना याला कृष्णगिरी म्हटलं जातं. काराकोरम हे ट्रान्स हिमालयाचंच, ट्रान्स हिमालयामध्ये आपण काराकोरम, लडाख हे पाहतो की नाही, झास्कर, काराकोरम, लडाख आणि झास्कर हे तीन पाहतो की नाही. तर काराकोरमलाच कृष्णगिरी म्हटलं जातं, एवढं पण लक्षात ठेवा. ट्रान्स हिमालयाला एकंदरीत नाही, काराकोरमला कृष्णगिरी म्हणतात. ओके, चलो, सो क्लिअर इथपर्यंत. आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन, तर हे तुम्ही बघून घ्या आता. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान लघुग्रह फिरतात? कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान लघुग्रह फिरतात, है ना. लघुग्रह म्हणजेच काय, याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ॲस्टेरॉइड्स. काय म्हणतो याला आपण इंग्लिशमध्ये? ॲस्टेरॉइड्स म्हणतो, ॲस्टेरॉइड्स, है ना. हे ॲस्टेरॉइड्स लघुग्रह काय असतात ना, हे शिलाखंड असतात गाईज. जेव्हा आपली सौरमंडळाची निर्मिती होत होती, ग्रहांची निर्मिती होत होती, तर त्यावेळेस काही शिलाखंड वेगळे राहून गेले, दगड आपण म्हणू शकतो मोठे मोठे, तर हे याला आपण म्हणतो ॲस्टेरॉइड्स. आणि हे ॲस्टेरॉइड्स पण जशी आपली पृथ्वी फिरते आहेत ना, कशी फिरते आपली पृथ्वी, पश्चिमेकडून पूर्वीकडे फिरते, तसेच हे ॲस्टेरॉइड्स पण पश्चिमेकडून पूर्वीकडे फिरत आहेत. पण हा जो शिलाखंडांचा किंवा लघुग्रहांचा जो पट्टा आहे हा नेमका कुठे आहे मग, तर हा नेमका आहे मंगल आणि गुरु या दोन ग्रहांच्या दरम्यान. कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान गाईज? मंगल म्हणजेच तुम्ही याला इंग्लिशमध्ये मार्स म्हणतात आणि गुरु म्हणजेच ज्याला आपण इंग्लिशमध्ये ज्युपिटर म्हणतो. तर asteroid belt is in between Mars and Jupiter. लघुग्रहाचा पट्टा हा मंगल आणि गुरुच्या दरम्यान आहे आणि हे लघुग्रह पण इतर ग्रहांसारखेच म्हणजेच पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत आहेत. ओके, चलो, सो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. जिल्ह्यांच्या निर्मितीनुसार योग्य क्रम लावा. आता आपल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांची निर्मिती कशी झालेली आहे, कोण पहिला जिल्हा तयार झाला आहे, म्हणजे हे जे ऑप्शन्स दिले त्यापैकी आपण पाहूयात, राईट. तर इथे पहिले आपण बघून घेऊयात गाईज. तो सी इथे तुम्ही आपण पाहतो नंदुरबार, है ना, पहिला जिल्हा तुम्हाला पहिल्या ऑप्शनमध्ये दिसतोय नंदुरबार. तर याची निर्मिती कधी झाली आहे? 1 जुलै 1998 मध्ये झालेली आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपण पाहतो लातूर दिलेला आहे. लातूरची निर्मिती कधी झालेली आहे? 16 ऑगस्ट 82 मध्ये, बरोबर, येस. त्याच्यानंतर आपण पाहतो गोंदिया. म्हणजे इथे जे मी पहिले ऑप्शन घेतले त्यानुसार पहिले आपण इथे वर्ष लिहून घेऊयात आणि मग आपण त्याला मांडूयात की कोणता बरोबर आहे, राईट. गोंदियाची 1 मे 1999ला निर्मिती झालेली आहे आणि पालघर जो की आपल्या सगळ्यात आपण म्हणतो ना यंग तरुण जिल्हा आहे आपला, आत्ताच तयार झालेला आहे, तर ते म्हणजेच की ऑगस्ट 2014मध्ये, है ना. सो गाईज आता याच्यावरनं क्रम लावा तुम्ही, तर सगळ्यात पहिले कोणता क्रम तयार झालेला आहे कधी इथे पाहिलं तुम्ही तर 82चा म्हणजेच लातूर, तर ऑप्शन लातूर, त्याच्यानंतर इथे नंदुरबार, त्याच्यानंतर गोंदिया, त्याच्यानंतर पालघर. तर option 2 is the answer. Very simple question, हे सगळं पाठच असतं आहे मुलांचं, महाराष्ट्राचं भूगोल म्हटलं तर, है ना. चलो सो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन, येस, सो हे प्रत्येक जिल्ह्यांची यादी तुम्ही लक्षात ठेवा हां. आता नेक्स्ट क्वेश्चन हा जगाच्या भूगोलावर आधारित प्रश्न आहे. बघा, पंचमहासरोवरचे पश्चिमेकडून पूर्वेकडे कोणते क्रम बरोबर आहे? आता पंचमहासरोवर याला आपण great five lakes of America असं म्हणतो. हे उत्तर अमेरिका खंडामध्ये हे तुम्हाला 5 सरोवर बघायला मिळतात गाईज, याला पंचसरोवर, ग्रेट लेक्स ऑफ अमेरिका असं म्हटलं जातं आहे. हे जे लेक्स आहेत ना, हे पंचसरोवर जे आहेत ना, हे कसे तयार झालेले आहेत? तर हे हिमनदीच्या अपक्षरण कार्यातून तयार झालेले आहेत. हिमनदीचं अपक्षरण कार्य, हिमनदीने ते पात्र जे पण तिथे भाग असेल त्याला उखडले आणि तिथे मोठे मोठे खळगे तयार केले आणि त्या खळग्यांना आपण काय म्हणतो गाईज? रॉक बेसिन्स, तळपात्र म्हणतो. काय म्हणतो? तळपात्र. कालांतराने हे जे तळपात्र, मोठे मोठे जे खळगे हिमनदीद्वारे खणले गेले किंवा तयार केले गेले तळपात्र, याला इंग्लिशमध्ये आपण रॉक बेसिन्स म्हणतो. ते या खळग्यांमध्ये पाणी भरलं आणि यालाच आपण काय म्हणतो गाईज आता मग सरोवर म्हणतो. तर हेच पंचमहासरोवर जे की हिमनदीच्या अपक्षरण कार्यातून तयार झालेले आहेत, राईट. तर हे पश्चिमेकडून पूर्वीकडे यांचा क्रम आपल्याला विचारलेला आहे, है ना. तर कोणता कोणता येणार गाईज? पहिले तर सुपिरियर येत आहे. आणि लक्षात ठेवा, हे जे पंचमहासरोवर आहे ना, हे दोन देशांमध्ये आहेत, दोन देशांच्या दरम्यान, म्हणजे उत्तरेला कॅनडा आणि दक्षिणेला अमेरिका, या दोन देशांच्या दरम्यान हे सरोवर आहेत. यापैकी फक्त जो मिशिगन सरोवर आहे ना गाईज, मिशिगन, तो फक्त USA मध्ये आहेत. बाकी चारही सरोवर काय म्हणतात USA आणि याच्या दरम्यान येतो, कॅनडाच्या दरम्यान येतो. तर कधी यांचं पश्चिमेकडून पूर्वीकडे क्रम पाहिलं तर सुपिरियर, त्याच्यानंतर मिशिगन, त्याच्यानंतर हुरॉन, एरी आणि ऑन्टेरियो. सगळ्यांनी नकाशाचे पुस्तक ओपन करून किंवा नसेल घेतलं तर काढा, हाय पण सगळं बघून घ्या, खूप महत्त्वाचं आहे, राईट. सो हे आहे गाईज तर पंचमहासरोवर. आणि तर कधी तुम्ही पाहिलं ना तर सुपिरियर हा जो सरोवर आहे ना, हा सगळ्यात मोठा ताज्या पाण्याचा सरोवर आहे. It is the largest fresh water lake in the world.
आणि सरोवरांचेच एकूण मध्ये पाहिलं तर हा दुसऱ्या क्रमांकाचा मोठा आहे. सगळ्यात मोठा सरोवर आहे कॅस्पियन समुद्र. समुद्र म्हणतो आपण त्याला, पण तो सरोवर आहे तो सगळ्यात मोठा आहे, पण तो खाऱ्या पाण्याचा सरोवर आहे. दुसरा मोठा सरोवर आहे सुपिरियर, जे गोड्या पाण्याचा आहे. तर गोड्या पाण्याच्या याच्यामध्ये सगळ्यात मोठा कोणता येतो गाईज? सुपिरियर. तर हे पण लक्षात ठेवणार तुम्ही. इव्हन जोड्या लावा वगैरेमध्ये पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतो, तर हे नकाशे पण व्यवस्थित करा. आणि ह्यापैकी फक्त मिशिगन हे USA मध्ये, बाकी हे ती चार जे आहेत हे USA आणि कॅनडा दोघं मिळून आहे, राईट. चलो, सो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात आता आपण. आपण इथे मिक्स क्वेश्चन्स घेतले गाईज, जगाचे घेतले आहेत, महाराष्ट्राचे घेतले, भारताचे घेतले, काही कन्सेप्ट्स घेतलेले आहेत. So it's a mix, right. आणि तुम्हाला काय अजून वाटत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा की मॅम पुढच्या वेळेस अशा पद्धतीने घ्या, तुमचे काय सजेशन्स असेल तर नक्की कळवा, हा ना. We will work out, ठीक आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, दिलेली आकृती काय दर्शवते? ही दिलेली आकृती आपल्याला काय दर्शवते गाईज, राईट. तर ही दिलेली आकृती पहिले बघायचं काय आहे आणि बघा की बघा इथे आकृतीवरनं तुम्हाला लक्षात येतं की आतमध्ये दाब जास्त आहे आणि जसंच आतून बाहेर जातोय आपण दाब कमी कमी होत चाललाय, कमी कमी होत चाललाय. तर ही परिस्थिती काय असते गाईज, जेव्हा सेंटरमध्ये हाय प्रेशर आणि सभोवतालच्या प्रदेशात लो प्रेशर, कमी दाबाचं, तर याला आपण म्हणतो प्रत्यावर्त. काय म्हणतो याला आपण? प्रत्यावर्त, राईट. तर हे प्रत्यावर्त आहे, अँटी सायक्लोन आहे हे. का अँटी सायक्लोन? Because सेंटरमध्ये हाय प्रेशर आणि बाहेर लो प्रेशर आहे. सपोज आतमध्ये लो प्रेशर आणि बाहेर हाय प्रेशर असतं तर मग ते सायक्लोन असलं, पण इथे हाय प्रेशर सेंटरमध्ये ना, म्हणजे हे काय आहे गाईज? प्रत्यावर्त. तर आपलं हे तर कॅन्सल झालं, हे तर कॅन्सल झाले ऑप्शन्स. आता प्रत्यावर्त दोन आहेत, पण इथे आता आपल्याला पाहायचं आहे की वाऱ्याची दिशा कशी आहे. वाऱ्याची दिशा it is a clockwise ना, it is a clockwise, see clockwise आहे, येस. आणि प्रत्यावर्तमध्ये क्लॉकवाईज डायरेक्शन कुठे असते? उत्तर गोलार्धामध्ये, उत्तर गोलार्धामध्ये. तर प्रत्यावर्तमध्ये वाऱ्याची दिशा क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उत्तर गोलार्धात असते आणि दक्षिण गोलार्धात ही दिशा काउंटर क्लॉकवाईज असते, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेला. सो हे लक्षात ठेवा. सो इथे ना गाईज मी इथे तुम्हाला एक शॉर्टमध्ये सायक्लॉन्स जे असतात आवर्त यांची उत्तर गोलार्धामध्ये अँटी क्लॉकवाईज असते, वाऱ्याची दिशा कशी असते? Anti clockwise. दक्षिण गोलार्धामध्ये क्लॉकवाईज आवर्तामध्ये. प्रत्यावर्तामध्ये म्हणजे अँटी सायक्लॉनमध्ये उलट, अँटी सायक्लॉनमध्ये उत्तर गोलार्धात हे क्लॉकवाईज आणि दक्षिण गोलार्धात हे अँटी क्लॉकवाईज. ओके, चलो, सो हे असं असणार आहे, क्लिअर. सो याचं उत्तर काय आहे? सी. आता नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन, चलो, again this is very nice question. See, वातावरणाचे तापमान वाढल्यास सापेक्ष आर्द्रतेवर म्हणजेच रिलेटिव्ह ह्युमिडिटीवर काय परिणाम होतो?
आता जेव्हा वातावरणाचं टेम्परेचर वाढलं आहे गाईज, तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही कमी होईल, वाढेल, काय होणार? सो गाईज, पहिले तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे की सापेक्ष आर्द्रता म्हणजेच काय. सापेक्ष आर्द्रता म्हणजेच काय असते की हवा जिची आता एक आपण म्हणतो ना, एक व्हॉल्यूम ऑफ एअर आहे ज्याच्यामध्ये बाष्प आहे ग्रॅम्समध्ये, बरोबर, पण त्या व्हॉल्यूम ऑफ एअरची, त्या आकारमानाच्या हवाची बाष्पधारण क्षमता पण आपण तिथे पाहत असतो. बाष्पधारण क्षमता, किती हवा किती बाष्पधारण करू शकते. आता जेव्हा टेम्परेचर वाढतो ना गाईज, जेव्हा हवेचा तापमान वाढतो तर हवेची प्रसरण पावते, म्हणजे तिचं व्हॉल्यूम वाढतो, म्हणजेच तिची बाष्पधारण क्षमता काय होणार, वाढणार आहे. तर जेव्हा टेम्परेचर वाढतो, बाष्पधारण क्षमता वाढते, हो की नाही, तर वातावरणाच्या वाढल्यास सापेक्ष आर्द्रता काय होणार आहे मग गाईज, घट होणार. काय होणार इथे, घट होणार. सो याला मी तुम्हाला समजवून देते, घट होणार, रिलेटिव्ह ह्युमिडिटी गेट डिक्रीज. का? कारण की या हवेची एवढी ह्युमिडिटी होती, रिलेटिव्ह ह्युमिडिटी है ना. जसं फॉर एक्झाम्पल ही एक हवा दिली होती आपल्याला, त्याची रिलेटिव्ह ह्युमिडिटी इतकी होती गाईज, इतकी होती, बरोबर. ही हवा एवढं बाष्प ग्रहण करू शकत होती, तिची कॅपॅसिटी एवढी होती, बरोबर. पण आपण हिने काय सांगितलं तुम्हाला, वातावरणाचे तापमान वाढल्यास, आता या हवेचे तापमान वाढल्यास आपल्याला माहिती आहे जेव्हा तापमान वाढतो हवा प्रसरण पावते, येस, तर हवा प्रसरण पावली, येस. आता याच्यामध्ये तर बाष्प तेवढेच आहेत ना, याच्यात बाष्प नवीन ॲड नाही झाले, तेवढेच आहे. पण आता हवा प्रसरण पावल्यामुळे हिची बाष्पधारण क्षमता वाढली की नाही वाढली, वाढली ना. म्हणजेच आपण काय पाहतो आता, तिची सापेक्ष आर्द्रता काय होऊन गेली, कमी होऊन गेली, कमी होऊन गेली, बरोबर. सो हे काय उत्तर असणार आहे, घट होते. समजा हे तापमान अजून कमी झालं असतं तर ही सापेक्ष आर्द्रता काय झाली असती गाईज, वाढली असती, समजलं. सो हे एक लक्षात ठेवा, तर हे काय होते, घट होते आहे. ओके, चलो, सो आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन, हा एकच क्वेश्चन घेऊयात आता, नेक्स्ट सेशनमध्ये आपण दुसरे क्वेश्चन्स घेऊयात. अंदमान निकोबार बेट समूह कोणत्या बुडालेल्या पर्वतरांगेचा भाग आहे? अंदमान आणि निकोबार बेट समूह कोणत्या पर्वतरांगेचा भाग आहे गाईज? तर तुम्हाला माहिती आहे अंदमान निकोबार हे अरक्कन योमाचा भाग आहे, बरोबर. अरक्कन योमा जसं आपण पाहतो की हिमालयाची रांग जे खाली जसं आपण म्हणतो ना तिथे अक्षकेंद्री भाग तयार झालाय, कधी आपण हिमालय असं पाहतो है ना, हा हिमालय अशी रांग आहे गाईज, तर ही इथे अशी अक्षकेंद्री भाग तयार झाला आणि मग इथे आपण याला पूर्वांचल म्हणतो, पूर्वांचल है ना, पूर्व हिमालय. आणि ही अरक्कन योमा, ही पेगुयोमा आहे, इथे पेगुयोमा है ना, हे अरक्कन योमा हे खालपर्यंत गेलं होतं गाईज. मग कालांतराने समुद्राची पातळी वाढली, हे अरक्कन योमाचे जे शिखर होते हे पाण्यात बुडाले, यांचा फक्त वरचा जो भाग होता सपाट भाग हा आता वरती आहे, म्हणजेच हे काय झाले, बेट झाले ना. आता बेट म्हणजेच काय, सगळ्या बाजूने पाण्याने वेढलेला जो भूभाग असतो तो, तर हेच म्हणजेच काय आहे तुमचे अंदमान निकोबार बेट समूह. तर हे आहे अरक्कन योमा. ओके, चलो, सो नेक्स्ट सेशनमध्ये आपण नेक्स्ट अजून क्वेश्चन्स घेऊ. क्वेश्चन्सची संख्या हळूहळू अजून वाढत जाणार. तुमचे काही सजेशन्स असतील तर मला नक्की सांगा. So thank you.